रेकीचं चौथं तत्व आहे, आजच्या दिवस मी सगळ्यांशी प्रेमाने आणि आदराने वागेन. ऐकायला खूप छान आहे, दुसऱ्याला शिकवायला तर त्याहून छान आहे. पण मी एक साधा सिंपल प्रश्न विचारीन, जर तुमच्या घरामध्ये एक उंदीर शिरला आणि रात्री तुम्ही झोपलेले असताना त्या उंदराने तुमचा जस्ट कुठेतरी समोर ठेवलेला तुमचा प्रचंड आवडता ड्रेस, जो तुम्ही कपाटात ठेवलेला नाही, बाहेर ठेवलाय, तो रात्री घरामध्ये शिरून त्या उंदराने छानपैकी कुरतडून त्याची वाट लावली. नंतर तुम्ही सकाळी उठून बघताय त्यावेळेला त्या ड्रेसच्या वरती बसून विजयी मुद्रेनी तो उंदीर तुमच्याकडे बघतोय, असं जर का दृश्य बघितलं तर त्या उंदराकरता तुमच्या मनामध्ये प्रेम, आदर अशी काही भावना असेल तर तुम्ही ताबडतोब एखादी काठी उचलाल आणि त्याच्या डोक्यात घालायला धावाल. ऑब्व्हियसली तुमचा हात काठीकडे जाणं हे बट नॅचरल असणार आहे. मग रेकीमध्ये असं का शिकवलं गेलं की just for today I will have love and respect for all, सर्वांशी मी प्रेमाने आणि आदराने वागेन. तर त्याच्यामध्ये एक गोष्ट सहज लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीची जी गोष्ट करण्याची क्षमताच नाहीये ती गोष्ट करण्याची त्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवतो आणि ती व्यक्ती आपल्या अपेक्षेला खरी उतरत नाही, त्यावेळेला आपल्याला त्या व्यक्तीबद्दल अनादर वाटतो आणि मग त्या व्यक्तीचा राग येतो. म्हणजे त्या व्यक्तीबद्दल काही प्रेम बिम वाटायचा संबंध राहत नाही. आणि जे जर का एखादी व्यक्ती काय करू शकते आणि काय करू शकत नाही ह्या गोष्टींचं आपण पूर्ण भान ठेवू तर निश्चितच आपण जगातल्या प्रत्येक व्यक्तीबरोबर, जगातल्या प्रत्येक जीवाबरोबर प्रेमाने आणि आदराने वागू शकतो. साधी गोष्ट आहे, तुम्हाला डास चावतो, तुम्हाला जर कोणी सांगितलं नाही बाबा ह्याच्याशी प्रेमाने वागा, चावू द्या त्याला, नाही चालणार.
मग त्या वेळेला जर तुमचा हात असा फटकन गेला आणि त्या तो डास मारला गेला, अरे रे माझ्याकडून पाप झालं, त्या डासाला मारला गेला. कारण त्या क्षणी तुमच्या हातून जे घडलं ते योग्य होतं. मारो मगर प्यार. त्या डासाकरता तुमच्या मनामध्ये राग येऊ देऊ नका. तो त्याचं काम करत होता, त्याचं अन्न शोधत होता आणि तुमची इच्छा नव्हती किंवा कोणाचीही इच्छा नसेल की आपण एखाद्या अशा कुठल्याही दुसऱ्या प्राण्याचं अन्न बनावं. No, we would not want it. कोणालाच दुसऱ्याचं भक्ष्य बनायला आवडत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही त्या डासाचं भक्ष्य बनत असाल आणि तुम्ही स्वतःला वाचवण्याकरता काही पावलं उचलली तर ती चूक नक्कीच नाहीये. मात्र त्या डासाकरता जर तुमच्या मनात राग आला, द्वेष आला, तर त्या रागाचा, द्वेषाचा जो काही परिणाम आहे तो त्या डासाला नाही भोगायला लागणार, तो तुम्हालाच भोगायला लागणार आहे, कारण तुमचं रक्त जळणार आहे. ते होऊ नये म्हणून सगळ्यांशी प्रेमाने आणि आदराने वागा. अगदी समोरचा समजा अगदी तुमच्याशी उद्धटपणाने वागतो, तरीही तुम्ही त्या व्यक्तीला अत्यंत प्रेमाने सांगू शकता, बाबा रे काय आहे ना, मला रागवायला आवडत, त्याच्यामुळे मी प्रेमाने बोलतो. पण असं आहे ना की समजा समजा तू मला किंवा माझ्या या हाताला माझी इमेज वाचवणं किंवा मला वाचवणं याच्यासाठीची काही स्टेप घ्यायला भाग पाडलं तर मात्र हा हात माझा काय करेल याला मी जबाबदार नसेल, तू जबाबदार असशील. तेव्हा प्लीज उगाचच्या उगाच don't cross the limits असं आपण शांतपणाने समोरच्याला सांगू शकतो की नाही? जेव्हा आपण असं शांतपणाने समोरच्याला सांगतो ना, त्यावेळेला आपण चिडून सांगण्यापेक्षा असं शांत सांगितल्यामुळे समोरचा माणूस जास्त घाबरू शकतो, हादरतो, कारण त्याला इतक्या शांतपणाने आलेल्या उत्तराची अपेक्षाच नाही.
तो गोंधळेल, तो त्याचा प्रॉब्लेम. पण तुम्ही शांतपणाने सांगितलेत आणि तुमच्या मनातलं सांगून टाकलेत म्हटल्यामुळे ऑब्व्हियसली होणार काय आहे की तुमचं मन शांत आहे, तुमचं एक्सप्रेशन शांत आहे, तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या मनात तुमच्याबद्दलचा आदर आणि त्याचबरोबर तुम्ही प्रेमळपणाने, प्रेमाने समोरच्याशी वागता. आणि हे करताना एखाद्याची एखादी गोष्ट तुम्हाला पटलेली नाही हे पण तुम्ही त्याच्या नजरेत आणूनच देता. मग काय प्रॉब्लेम आहे? म्हणून रेकीमध्ये शिकवलं गेलेलं आहे ते लक्षात घ्या आणि अंगीकार की आजचा दिवस मी सगळ्यांशी प्रेमाने आणि आदराने वागेन. याचा अर्थ चुकीच्या गोष्टी सहन करेन असं होत नाही. चुकीच्या गोष्टी आहेत तर चुकीच्या गोष्टी आहेत हे सांगायच्या, पण प्रेमाने आणि आदराने. लक्षात आलं? मग आता या गोष्टी फॉलो करायला सुरुवात करा.